नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक अठ्ठावीस, आज पार्लिमेंटचं सेशन सुरू होत होतं आणि सुरू होत असताना स्पीकरनी सर्व प्रश्नावरती आपली चर्चा सुरू ठेवली, परंतु विरोधक मात्र फार आक्रमक होते. त्यांनी अनेक मुद्द्यांवरती त्यांना सांगितलं की नाही, ते महत्वाचे मुद्दे आमच्या समोर आहेत, ते करू, तुमचे तुमचं ते आता काय ऐकणार नाही. आणि त्याच्यामुळे आज गोंधळामध्ये सर्वच्या सर्व संपूर्ण सदन काहीच ऐकायला येत नव्हतं, काय सुरू आहे काय सुरू नाही. परंतु एक गोष्ट मात्र त्यात दिसली की जेवढे काही विपक्ष विपक्षी लोक आहेत ते सर्वच्या सर्व एकजुटीने सरकारवरती हमला करताना दिसले. त्यातल्या त्यात आज ज्या पद्धतीने प्रियंका गांधींनी काल शपथ घेतली त्याच्यावरती सुद्धा अनेक लोकांना धडकी बसलेली आहे बीजेपीच्या, कारण एक ती सक्षम अशी नेता आहे आणि ती आज न उद्या राहुल गांधीला एक रिप्लेस करणारी ती असू शकते. आज अनेक गोष्टीला बोलता येईल आपल्याला की आज जे काही पार्लिमेंटमध्ये झाले त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाचं म्हणजे खरगेंचं त्या दिवशी भाषण पार्लिमेंटच्या बाहेरचं, त्यांनी सांगितलं की मी किती जरी तुम्ही प्रयत्न करत राहिलात तरी तुमचं होट तुम्हाला पडतच नाही, तुम्ही कुठेतरी तुम्ही जरी होट टाकलं काँग्रेसला किंवा अजून कुठे याला ते दुसरीकडे बीजेपीला जाईल, त्याच्यामुळे तुमचं याच्यावरती आता अजिबात माझा विश्वास राहिलेला नाही. आणि खऱ्या अर्थानं ज्या प्रमाणामध्ये मतं वाढली, जेवढ्यांनी कास्ट केले तेवढेच वोट पडायला पाहिजे, परंतु काउंटिंग मात्र जास्त याची होते, काही ठिकाणी कमी याची होते, हा काय प्रकार आहे? त्याच्यामुळे सर्वच्या सर्व खरगे फार संतापलेले आहेत आणि सर्व पक्षांचं आता तिथे मंथन सुरू आहे. मला असं वाटतं की आता सर्वच्या सर्व दिल्लीमध्ये काहीतरी मोठा एखादी साजिश करतील आणि हे पूर्णच्या पूर्ण आता कोण सांभाळेल, प्रियंका सांभाळेल की राहुल गांधी सांभाळतील की अजून कोणत्या एखाद्या पार्टीला सांभाळतील, अशा पद्धतीची ते हे आहे. आता बघूया आपण त्याच्यात कोणती खेळी काय कधी होईल त्याच्याबद्दल सांगणं फार अवघड आहे. परंतु आज मात्र जिकडे तिकडे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची धांदल झालेली आहे त्याच्याबद्दल सर्वीकडे चर्चा आहे आणि लोक रस्त्यावरती उतरताना दिसत आहेत. आणि उद्या जर पूर्णच्या पूर्ण देश रस्त्यावरती आला तर या देशात अनेक पद्धतीने जे बांगलादेशमध्ये झालं त्याच पद्धतीने देशातही सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळेस आर एस एस ला काय हाल होतील हे वेळच सांगेल. त्याच्यामुळे फार थोडा चिंतेची विषय आहे, चिंतेचा विषय आहे. आज अनेक लोक विषयावरती त्याच्यावरती हे बोलतील, त्याच्यावरती ते बोलतील, म्हणून निव्वळ आपले जेवढे तेवढे सभापती होते ते सर्व सारखे होत होते, त्यांनी ॲडजॉर्न करण्याचं काही ठेवलं नाही. परंतु गोंधळामध्ये सर्वच्या सर्व सुरू होतं. त्यांना असं वाटत होतं की जर आपण सर्वच्या सर्व बंद केलं तर हे बाहेर एकत्रित होतील आणि मोठ्या प्रमाणात आपल्यावरती हमला करतील. त्याच्यामुळे आज त्यांची फार मोठी पळापळी सुरू होती.
अ, मोदीजीला आज मोठ्या प्रमाणामध्ये हे झालेलं आहे, त्यांना धक्के बसले आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आज लोकांनी त्याला टार्गेट केलं आणि अडाणीच्या याच्यावरतीच आज जास्तीत जास्त त्याला टार्गेट केलेलं आहे. अ, अशा रीतीने आजचं ते सर्वच्या सर्व पार्लिमेंट झालं आणि आता अनेक गोष्टी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने लोक समोर येत आहेत की तिथे कोणते कोणते खेळ झाले, ईव्हीएम मध्ये काय काय खेळ झाले आणि ईव्हीएमच्या बाहेर काय खेळ झाले. तुम्हा आम्हा सर्व लोकांना एक गोष्ट माहिती आहे की कुठल्याही डिव्हाइसला इव्हन जर आपल्याकडे हे नसेल, इंटरनेट नसेल, पण एवढूसं डिव्हाइस जर आपण लावलं तर त्याच्यात इंटरनेट येते. त्याच्यामुळे ईव्हीएम मशीनमध्ये इंटरनेट येऊन कोणी ऍक्सेस करू शकते आणि कोण तिथे पाहायला होतं की काय झालं तिथे आणि काय नाही. त्याच्यामुळे ते डिव्हाइस आहे, त्या डिव्हाइस इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसला कोणी हॅक करू शकते हे सर्वांना माहिती आहे. आज अशा होऊन एका कुठून तरी बसून प्रत्येकाला त्यांनी हॅक केलेलं आहे आणि हॅक करून सर्वच्या सर्व जिंकल्याचं आहे. म्हणून तिथे उत्सव नसतो. तिथे जे लोक निवडून आलेले आहेत त्यांना फक्त सत्ता पाहिजे आहे, उत्सव नको. कारण आपल्या संविधानात जेव्हा जेव्हा आपला इलेक्शन असते त्यावेळेस मोठ्या प्रमाणातला उत्सव, आपल्या स्वातंत्र्याचा आपण उत्सव किंवा आज काय राजकीय आपल्या याच्यातला जो असेल कॉन्स्टिट्यूशन मध्ये जे जे काही असेल तर तो उत्सव मानला जातो. परंतु आता मात्र ते सर्वच्या सर्व बंद झालेलं दिसत आहे. आता पुन्हा लोकांना असं वाटायला लागलं की आता पुन्हा काँग्रेसनी एक मोठी लाईव्ह मिटिंग झालेली आहे आणि ते रस्त्यावरती आता बाहेर उतरणार अशा पद्धतीची एक मोठी बातमी आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांनी धास्ती घेतल्याचं दिसते आहे. रस्त्यावरती आलंय की मग लोकांच्या कंट्रोलमध्ये नसते, लोक काय करतील आणि काय करणार नाही, मग तो चीफ इलेक्शन कमिशन असो की काय असो, ते तुम्ही कोणतीही सुरक्षा ठेवा त्याला, मग लोक एकदा रस्त्यावर आले की ते कोणाच्या बापाला ऐकत नाही. अशा पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आपल्या देशामध्ये आणि ती फक्त आणि फक्त या आर एस एस आणि बीजेपीमुळे झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना, पुन्हा आंबेडकरी लोकांना याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे आणि जर आपण लक्ष जर दिलं नाही तर निश्चितच त्याच्यातनं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होईल आणि खऱ्या अर्थानं संविधानाला मोठा धोका होण्याची शक्यता आहे. देश विदेशातील आता ह्या झाल्या आपल्या सर्व बातम्या. आता आपण बहुजन सौरभकडे. आजची तारीख एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. इस्रायल हेजबोलामध्ये युद्धविराम झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे की इस्रायलनी आतापर्यंत एवढी सर्व मस्ती केली, परंतु आता मात्र ते युद्धविरामासाठी पुढे आलेले आहे. त्याच्यामुळे अमेरिकेला आता कळलं की जानेवारीपासनं आता ट्रम्पचं सरकार येईल आणि ते सर्व सर्व आपल्या पलटवीला येईल, त्याच्या आधीच आपण युद्धविराम करून जास्तीत जास्त सर्व शांत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा रीतीची आजची बातमी आहे. संसदेत पुन्हा गदारोळ, आज सर्व कोणीच ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हतं आणि या सरकारला काम न करू देण्याची त्याच्यात ही होती. त्यांना ते म्हणत होते की जे महत्वाचे मुद्दे आहेत ते नाही तुमचे फालतूचे, आमचे जे महत्व मुद्दे आहेत ते महत्वाचे आहेत आणि ते झालेच पाहिजे. राज्यात एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राची सिच्युएशन आज आतापर्यंत बोललं जात होतं की एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद राहील, परंतु ते राहिलेलं नाही आणि पुन्हा आपलं भाजपाकडे गेल्याचं आज सर्वीकडे संकट संकेत झालेले आहेत आणि सर्वांनीच ठरवलंय या दोघा तिघांनी आपसामध्ये त्यांचं काय आहे ते ठरलं, अशा पद्धतीची बातमी आहे. सत्ता स्थापनेच्या हालचालीत सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी दर. आज त्यांची जी आज हा जी सोयाबीन ग्रोअर्स आहेत, उत्पादक आहेत, त्यांना मात्र यावेळेस फार मोठ्या प्रमाणात झटका बसलेला आहे. आचारसंहिता भंग, राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक कराळे गुरुजी यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले. अशा रीतीचं आज शरद पवारांच्यावरती फार मोठा हल्ला झालेला आहे, म्हणजे पक्षावरतीच हल्ला झालेला आहे. हिंगण्यातील अपघाताचे अपघातग्रस्त बसचे दोन्ही अकस्मातिक आपका आपत्कालीन दारं बंद होते. आज तुम्हाला माहिती असेल की तिथे चार लोकांचा मृत्यू झालेला आहे. पिकनिकला जाणारे होते सरस्वती महाविद्यालयाची मुलं, आणि तिथे ज्या पद्धतीच्या ज्या बस आली तिच्यामध्ये त्याच्यात परवाना नव्हता, त्याच्यानंतर पीयूसी वेळ ऍक्सिडेंटच्या नंतर काढण्यात आला, अशा अनेक घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आज त्याच्यावरती एक कमिटी बसलेली आहे. अनेक ठिकाणी त्याच्यावरती चर्चा पूर्ण संपूर्ण आपल्या नागपूर त्याच्यात हादरलेले आहे. वर्षभरानंतर होणार राज्यसेवा पूर्ण परीक्षा, एमपीएससीच्या परीक्षा आता पूर्ववत होणार आहे. त्याच्यासाठी टाइमटेबल आता आखण्यात आलेला आहे. प्रियंका गांधी वाद्रा खासदार म्हणून पहिल्यांदा संसदेमध्ये आलेले आहे. आज अपक्ष आणि सत्ताधारी पक्षांनी त्यांच्यावरती फार मोठे आरोप लावले की तुमची सर्व खानदानच्या खानदान तिथे उतरलेली आहे, परंतु त्याच्यातला काही फारसा फरक पडला नाही आणि लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते तिथे काही आता म्हणणं बरोबर नाही. आज वंचित बहुजन आघाडीचे अधिक आमचे उमेदवार मुरलीधर काशीराम मेश्राम यांची आम्ही सातत्याने जाहिरात देत होतो आणि त्यांनी सर्वांना धन्यवाद दिला की तुम्ही मला जो काही मदत केलेली आहे, ज्या पद्धतीने वोटिंग केलंय, जरी मी निवडून आलेलो नाही तरी मी तुमचा आभारी आहे. ईव्हीएम आणि अदानी वादात आज त्याच्यावरती भूपेंद्र गणवीर यांचा फार महत्वाचा लेख आहे की कशा पद्धतीने जो जरी तुमचं ते असलात इलेक्शन ईव्हीएमनी जरी झालं पण तो त्या व्हीव्हीपॅटचं काउंटिंग नाही आणि तिथे हा वाढतात कसे होत मी जर शंभर लोक असताना शंभरच्या ठिकाणी एकशे चाळीस लोकांचे जर मतदानाचं होत असेल मग चाळीस आले कुठून? हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यावरती भूपेंद्र गणवीर यांचा अत्यंत महत्वाचा लेख आहे. एक जोगेंद्र सरदारे यांचा लेख, रिपब्लिकन बोळवण आणि वर्तुळातील बेडके, त्यांना फक्त इलेक्शन आलं की ते बेडके पुढे येतात आणि नंतर त्याच्यानंतर ते कुठे गायब होऊन जातात, त्याचा काही पत्ता लागत नाही, एक पाच वर्षापर्यंत राहत नाही. याचाच अर्थ की त्यांना काही घेणं देणं नसतं, कुठून तरी पैसा कुठून तरी काहीतरी आलं की ते सर्व सक्रिय होतात. म्हणून त्यांना आजचा जो लेख आहे तो खऱ्या अर्थानं महत्वाचा आहे. खरोखरच बहुजन बहुजन महिलांना स्वातंत्र्य पाहिजे का? पुरुषोत्तम खेळकरांचा हा लेख आज ज्या पद्धतीने बहुजन महिला वागतायत आणि त्यांना आता जेवढं स्वातंत्र्य आहे, आता याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? आज त्यांचा हा लेख ती आणि तीच अस्तित्व तिचं अस्तित्व याच्यावरती चैताली वरघट हिचा हा लेख एक माधुरी दीक्षित माधुरी सॉरी माधुरी दुकटे हिच्या आजच्या स्तंभा स्तंभात आज त्या लिहून राहिलेले आहेत आणि अत्यंत सुंदर असा लेख आहे. आज त्याच्याच खाली पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे तुमचा आमचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो, त्यामुळे विचार बदला तुम म्हणजेच तुमचे आयुष्य बदलेल. तुम्हाला आज तरी विचार करावा लागेल की आपलं काय काय होत आहे. आज महत्वाचा आज आमचा पान तीन वरती राष्ट्रीय स्वराज्य स्वयंसेवक संघ भाजपाच्या यशाचे आंबेडकरवादी दृष्टिकोनातून विश्लेषण करणारा हा लेख सुनील खोब्रागडे एक फार विद्वान आणि महाराष्ट्रातले जागृत असे लेखक आहेत ते, आणि त्यांनी आज त्यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे, वाचनीय आहे. आज त्यांच्या लेखामध्ये खूप सारं काही दडप दड दडलेलं आहे. आज त्याच्याच खाली आम्ही आम्ही स्वतंत्र आहोत काय असा प्रश्न प्रमोद मून हे करतायत. तुम्हाला निश्चितच त्यांचं वाचून आज तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आम्ही खऱ्या अर्थानं आम्ही स्वतंत्र झालो आहोत का. आज त्याच्याच खाली पंचावन्नाव्या इफ्फीचा समारोप सोहळा पूर्व एक पुरा पूर्वावलोकन पणजी इथे नाट्य स्पर्धेत आज फार मोठ्या प्रमाणामध्ये इल्फीसी ही चा समारोप झालेला आहे. आज प्रवीण गा गांगुर्डे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. वाचकांचे अभिप्राय याच्या अंतर्गत आता तरी जागे व्हा, आज माधवराव काळे यांचं तुम्हा सर्व लोकांना आव्हान. आज पान चार वरती बघूया. संविधान दिनानिमित्त निबंध लेखन स्पर्धा विजेत्या व गुणवत्ता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, नागपूर इथली बातमी आहे. महात्मा फुले यांना राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे अभिवादन करण्यात आले, नागपूरची बातमी आहे. महाराष्ट्र अनिस तर्फे संविधान दिवस जल्लोषात साजरा झाला आहे, नागपूरची बातमी. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन विविध संघटनाचे अभिवादन, बहुजन रिपब्लिकन एकता मंच, दीक्षित नगर नागपूर, त्याच्यानंतर पंचशील बुद्ध विहार, स्वरूपनगर, कोलार शाखा, कोलार शाळा, नंतर संविधान जागृत अभियानाचे वेगवेगळ्या ठिकाणचे कार्यक्रम, डोंगा डोणगाव, त्याच्या गोंदियाची बातमी आहे. गोंदिया येथे उद्देशिक उद्देशिकाचे सामूहिक वाचन झाले. तसेच भारतीय संविधान दिवशी प्रधा प्रास्ताविक फलकाचे अनावरण आज करण्यात आले. संविधान रक्षणासाठी तयार रहा, सरदार सिंग यांचं प्रतिपादन. भारतीय बौद्ध महासभा यांची एक बातमी आहे. साईनाथ कनिष्ठ महाविद्यालयात अवयवदान देहदान याच्यावर मार्गदर्शन झालं. आज विहारात एकत्र आलो की चळवळ निर्माण होईल.
डी आर कांबळे यांचं प्रति प्रतिपादन. एक सिनियर सिटीजन आम्ही म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहत असतो. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही रोज तुम्ही विहारामध्ये एकत्रित झालेच पाहिजे आणि तेव्हाच कुठेतरी कुठे ना कुठल्या चळवळ चळवळीला तुम्ही समर्थन द्याल. आज त्याच्याच बाजूला स्टुडिओ किरायाने देणे आहे. आज आमचा स्टुडिओ आहे, त्याला भाड्याने द्यायचं असते तासाने. जाहिरात सुद्धा आहे आमची एक, प्रॉपर्टी घेणे विकणे. दैनिक बहुजन सौरभने आपला आर्थिक अडचणीपासून बाहेर निघायसाठी हे सर्व उपक्रम सुरू केलेले आहेत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मला आशा आहे की तुम्हाला जे कुठले चांगले लेख आवडले असतील तर ते तुम्ही क्रॉप करून आपापल्या फेसबुकमध्ये, इंस्टाग्राम वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पाठवा, जेणेकरून तुमच्या या आपण पाठवताना दैनिक बहुजन सौरभच्या सौजन्यानं मात्र हे लिहायला विसरू नका. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.